नमस्कार. तब्बल बावीस वर्षानंतर एकत्र आले वर्गमित्र, रंगला स्नेहमिलन सोहळा. शाळा संपली, कुणी कॉलेज करण्यासाठी गाव सोडले, कुणी शेतीत रमले, कुणी व्यवसायात गुंतले, तर कुणी नोकरीच्या निमित्ताने मोठ्या शहरात गेले व तिथेच स्थायिक झाले. मात्र तब्बल बावीस वर्षे उलटून गेल्यानंतरही त्यांच्यातील मैत्रीचा ओलावा मात्र कायम राहिला. शाळेत वर्गमित्रांशी जुळलेली नाळ तशीच राहावी, सर्वांनी पुन्हा एकदा भेटावे, एकमेकाबाबत जाणून घ्यावे, हितगुज करावे यासाठी श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सगरोळी येथील दोन हजार दोन व दोन हजार चारच्या बारावीच्या वर्गमित्रांचा स्नेहमिलन कार्यक्रम हॉटेल आकृती, कवठा, नांदेड येथे संपन्न झाला.
माझं नाव मंधरणे शर्मिला बाबूराव. अ, माझं सगरोळीला पाचवी ते बारावी शिक्षण झालं आणि आमची एस एस सी म्हणजे दहावीची दोन हजार दोनची आणि बारावीची दोन हजार चारची बॅच आम्ही सगळ्यांनी मिळून अ, हे गेट टुगेदर ठेवलेलं आहे. आणि सगरोळीला इयत्ता पाचवी ते बारावीचं शिक्षण झालेलं आहे आणि आम्ही दहावीचे आणि बारावीचे क्लासमेट, म्हणजे दोन हजार दोनची दहावीची बॅच आणि दोन हजार चारची बारावीची बॅच, आम्ही सगळ्यांनी मिळून हे गेट टुगेदर ठेवलेलं आहे. आणि मला अतिशय आनंद होतो की आम्ही जवळपास वीस वर्षानंतर आम्ही सर्व एकत्र भेटलेले आहोत आणि अशीच आम्ही दरवर्षी हा गेट टुगेदर आम्ही ठेवणार आणि यातून काहीतरी आम्ही चांगलं घरी नेणार आणि आमच्या मुलांना यातून काहीतरी अ, पर्वणी मिळेल असा आमचा हेतू आहे. आणि सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला. जुन्या आठवणी खूप निघाल्या, खूप अ, हसी मजाकचे अ, किस्से सांगितले बऱ्याच जणांनी आणि ते सदैव स्मरणात राहतील आणि सगळे मित्रमैत्रिणी यापुढे आम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहू अ, असं सांगते मी. Thank you.
Nagesh Shivram Yersanwar, संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी संचलित स- छत्रपती शिवाजी हायस्कूल या ठिकाणी इयत्ता दहावी व ज्युनियर कॉलेज या बारावी पासआउट झालेला आहे. आमच्या सर्व वर्ग मित्र आणि मैत्रिणीचं या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण व्हावी आणि आपल्या सर्वांचे सुखदुःख एकमेकाला शेअर व्हावे या उद्देशाने तब्बल वीस वर्षानंतर आज आम्ही दोन हजार दोनच्या दहावीची बॅच व दोन हजार चारची बारावीची बॅच या तब्बल वीस वर्षानंतर आज आम्ही या ठिकाणी गेट टुगेदरच्या निमित्ताने या ठिकाणी अ, एकत्र जमलेलो आहोत. सर्वांच्या शालेय जीवनातील अ, प्रसंग आणि शालेय जीवनातील प्र सर्वांचे अ, विविध घटना या ठिकाणी विशद होऊन आम्ही पुनश्च एकदा लहान अ, वयात शिक्षण घेत असलेल्या आयुष्य जगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहोत. आणि या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपला स्वतःसाठी वेळ काढून आणि स्वतःच्या उत्साहवर्धक आरोग्यासाठी कसं काय आपण या ठिकाणी परिपूर्ण समोर कुटुंबाला नेऊ याबद्दलही आमचे विविध मित्रमंडळ या ठिकाणी मार्गदर्शन केले. त्याबद्दल आज आम्ही एकत्रित जमलो. खूप खूप मनापासून आनंद होत आहे आणि सर्वांना आनंद या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहताना आपण पाहत आहोत. धन्यवाद.
निश्चितच त्या ठिकाणची छत्रपती शिवाजी हायस्कूल ही नुसती शाळा नसून आणि संस्कृती संवर्धन मंडळच्या संचलित इतर विविध युनिट त्या ठिकाणी आहेत. ते केवळ विविध युनिट म्हणून त्या ठिकाणी कार्यरत नसतात. ही एक संस्कारात्मक संस्था या ठिकाणी आपल्याला उदयास आलेली आहे. आणि फार ग्रामीण भागामध्ये ज्या काळामध्ये शिक्षणाची सोय नसायची त्यावेळेस आमच्यासारख्याला अनाथासारख्यांना शिक्षणाची सोय नुसत्या आपल्या परंपरागत शिक्षणापेक्षा आधुनिक शिक्षणाकडे कसं वेध घेतला जाईल असं आ यापूर्वी वीस पंचवीस वर्षापूर्वी आम्हाला त्या ठिकाणी इंटरनेटबद्दल, त्या ठिकाणी वीस वर्षापूर्वी आम्हाला ग्लोबलायझेशनबद्दल आम्हाला जाणीव करून द्यायची. छोट्या छोट्या गोष्टीतून प्रमोद देसाई असतील, आमचे आबा असतील, यांनी आम्हाला जाणीव करून द्यायची. त्यामुळे आपण विविध क्षेत्रामध्ये पाहतो की छत्रपती शिवाजी हायस्कूलचे विद्यार्थी आपल्याला आपली कामगिरी बजावत आहेत, ती संस्कारातूनच शक्य आहे.
श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल, शारदानगर, सगरोळी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड. ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये शिकत होतो, आमच्या शाळेचे संस्था संस्थापक श्री केना देशमुख कंसात त्यांना आम्ही बाबा म्हणून बोलत होतो. आम्ही ज्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस त्यांनी आम्ही सर्व धर्म समभाव याची आम्हाला संकल्पना दिली होती. आणि दोन हजार चारला ज्यावेळेस आमची बारावी झाली, बारावीच्या नंतर आम्ही सगळे बाहेर पडलो. प्रत्येक कोणी कुठल्या क्षेत्रात, कोणी कुठल्या क्षेत्रात आहेत. आत्ताही आमच्या या ग्रुप जवळपास सत्तर पंच्याहत्तर विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी आले, सर्व जाती धर्माचे आहेत. आणि विशेष म्हणजे भागवत देण्याचा अर्थ की भागवत कथेतून काहीतरी त्यांना बोध मिळायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आमचा एक मित्र शेख अहमद आहे, त्यांना आम्ही कुराण दिली. आणि बरेचसे मित्र खूप लांबून आले, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, जालना, नाशिक, उमरखेड, यवतमाळ. आणि विशेष म्हणजे ज्या कर्मभूमीमध्ये आम्ही शिकलो, श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल शारदानगर सगरोळी येथे सगरोळीमधले मुलं मुली त्यांचा प्रतिसाद उत्स्फूर्त होता. सगळे मुलं आणि मुली आल्यामुळं या कार्यक्रमाची शोभा वाढली. सगळे आल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you.